नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आमदार लोकनेत्या अनुराधाताई पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आदरणीय ताईंचा या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने पेढीतुला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. उपस्थित भारतीय जनता पार्टी गणेश मामा दहीहंडे, सजनभाऊ बागल, दत्ताभाऊ उकिरडे, कृपया यांना विनंती आहे समोर यावं. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सजन नाना मते, रामूकाका शेळके, सर्व मान्यवरांना कृपया विनंती आहे आपण समोर येऊन स्थानापन्न व्हावं, आपण स्टेजवरती यावं. आत्माराम अण्णा पळसकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कच्चे घाटीचे पांडे मामा यांना देखील विनंती आहे की आपण समोर यावं. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टी महालपिंप्री गाव शाखेच्या वतीने व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. प्राध्यापक योगेश अंभोरे सर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय ताईंचा पेढीतुला हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या या कार्यक्रमाला आमदारपदी निवड झाली त्याबद्दल भारतीय जनता पार्टी महालपिंपरी शाखेच्या वतीनं, समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य असा जाहीर सत्कार सोहळा व पेढेतुला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमदार अनुराधाताई चव्हाण यांचा या ठिकाणी भव्य असा जाहीर सत्कार गावकऱ्यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. गेल्या 12 ते 14 वर्षापासून ताईंचा जो संघर्ष भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण सर्वांनी
स्वीकार करा. इंग्लिश स्कूल महासंघ.
गाजरे सर यांना कृपा विनंती आहे, आपण समोर यावं. वेळेअभावी या ठिकाणी कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांचं, उपस्थितांचं, सर्वांचं शब्द सुमनाने.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय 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 श्रीराम. आदरणीय व्यासपीठावरच्या कार्यक्रमाला ज्या सत्कार मूर्ती व ज्यांचा पेढातोला आपण या ठिकाणी करणार आहोत, शांत संयमी, जे की फुलंब्री मतदारसंघामध्ये त्यांना शांत आणि संयमी या नावाने त्याची छाप आहे, ते आपल्या सर्वांच्या लाडक्या लाडक्या भगिनी अनुराधाताई चव्हाण, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले श्रीराम बाबा शेळके, रामकाका शेळके व मंचावर उपस्थित असलेले सर्वच मंडळी, या ठिकाणी ताईचा पेढेतुला करायचा आहे. मी ताईला तिकीट मिळाल्यापासून तर निवडून आल्यापर्यंत भगवंताच्या प्रार्थना केली होती की ताई जर निवडून आल्या, चांगल्या मतांनी जर निवडून आल्या तर त्यांच्या वजनाच्या भारोभार त्यांची पेढतुला करील. म्हणून हा कार्यक्रम ताई या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि
आजच्या या सत्कार समारंभाच्या प्रसंगी इथे आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सजन नाना मते, आदरणीय रामबाबा शेळके, आदरणीय गणेश भाऊ दहीहंडे, आत्माराम अण्णा पळसकर, मांडकीकर सर, उपस्थित असलेले रामूकाका शेळके, दत्ताभाऊ उकिरडे, सदनभाऊ बागल, राजेश भाऊ मते, राणीताई सोनवणे, ऐश्वर्याताई गाडेकर, किनगावच्या ग्रामपंचायतच्या सदस्या पुष्पाताई सोनवणे, उपस्थित असलेले आपले पांडेजी, कृष्णाभाऊ सोटम, गावचे सरपंच आगाजी अण्णा, असलेले गणेश भाऊ पळसकर, ते ज्येष्ठ मार्गदर्शक ताकदुने मामा आणि सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सहकारी मार्गदर्शक, आणि आज येथे उपस्थित असलेले आणि ज्यांनी मला भरभरून साथ दिली, सगळ्यांनी मार्गदर्शन केलं आणि हा इतिहास घडवण्यामध्ये ज्यांनी सहकार्य केलं ते आज इथे उपस्थित असलेले सर्वच माझे धडाडीचे लाडके बंधू आणि लाडक्या बहिणी, आज इथे सत्कार हा जो योग आला तो म्हणजे, कारण मी तर केलंच तर योगेशनी सांगितल्याप्रमाणे, पण आपल्याला एक मार्गदर्शन करणं, खंबीर साथ सुद्धा महत्वाची असते. तर आदरणीय नाना असतील, दादा असतील आणि व्यासपीठावर बसलेली माझे सर्व खंबीरपणाने माझ्या पाठीशी उभे राहिलेले माझे व्यासपीठावरील सर्वच बंधू, याचं श्रेय आपल्या सगळ्यांना जात आहे. त्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते. आणि आता पुढे सुद्धा आपल्या सगळ्यांचं सहकार्य असंच सहकार्य लागणार आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यातूनच आपल्याला पुढे सुद्धा काम करायचं आहे. आदरणीय नानांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं झाली. नानांनी अनेक वर्षापासून हा मतदारसंघ म्हणजे आपल्या तळहाताच्या फोडासारखा जपला. या मतदारसंघासाठी त्यांनी वाहून घेतलं आणि भरपूर विकास कामं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत नानांच्या माध्यमातून विकास गंगा पोहोचली. आणि आता आपल्याला पुढे सुद्धा हीच विकास गंगा आपल्याला पुढे न्यायची आहे.
दाजी वाबर सगळे मागवा तिथून, वा थोडे मागवा तुम्ही सगळे. या महिला वा पुढे वा, समोर वा, या इकडे पुढे या. तर करा.
मध्ये पेढे गेलेले सगळ्या जागेवर पेढे भेटणार आहे.
2 मिनिट थांब. वर या नानाने. हो हो, चला राहिलेले महिला, ज्याचे फोटो झाले त्यांनी बाजूला थोडं, ज्याचे फोटो झाले बाकीचे महिला चला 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 चला, ज्याचे फोटो झाले त्यांनी बाजूला होणे थोडे. ए योगेश सर, योगेश सर, या महिला येऊ द्या ना, या महिला बाजूला घ्या. चला बाकी महिला चला, या पुरुष मंडळी बाजूला झाला ना. हो तर तुम्ही थोडं थोडं मागं व्हा ना, हो फोटो घेऊ द्या ना. अ योगेश सर, अरे यायला येऊ द्या ना यार, तिकडं तुम्ही चिकून उभा राहिले त्यांनी फोटो कुठे घ्यायचे?
सर्वप्रथम सर, मी फार खुश या गोष्टीसाठी की ताईनी एक ताईचं एक म्हणजे एक तप झालं 12 वर्षाचं आणि सर्वप्रथम म्हणजे जे तालुक्यामध्ये पहिला कार्यक्रम हा माझा आहे. मी ताईला फार आग्रह करून हा कार्यक्रम पहिल्या दिवशी म्हणलं, ताई पहिला माझ्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायचा. ताई माझ्याकडे कमीत कमी आमच्या गावामध्ये 2009-10 पासून
बरं, आज काय कार्यक्रम ठेवला होता नेमकं?
पेढा तुला ठेवली होती. माझा नवस होता की जर ताई काही निवडून कधी आल्या तर ताईच्या तुलनेत हा पेढा मी वाटेल.
किती किती किलोचा पेढा समजा?
ते पेढ आता ते वेट तर मला सांगता येणार नाही, परंतु मी जो पेढा आहे तो एक 70 kg peda आणला होता. त्याच्यामधून किती वेळ किती पेढा वेट झालं आणि किती बॅलन्स आलं हे काही सांगू.
आज ताईंना काय शुभेच्छा देणार तुम्ही?
बस, ताईला मी हे शुभेच्छा देतो की ताईच्या हातून जे काही आता समाजसेवाचं जे काही काम आलेलं आहे ते परिपूर्ण ताईनं चांगल्या काळजीपूर्वक करावं आणि या कार्यकाळ ज्या जो काही आपला फुलंब्री मतदारसंघ आहे तो आणखीन कसा बारामतीच्या पुढचा कसा होईल ते.
गावासाठी
काय म्हणू,
गावासाठी काय काय अपेक्षा आहेत ताई?
गावासाठी काही पूर्ण अपेक्षा. आता आमच्या गावामध्ये काम करायसाठी भरपूर आहे. आता ज्या काही आम्ही गावात बसून सगळे गावाचे जे सरपंच असतील, जे काही ग्रामपंचायत मेंबर असतील, सोसायटी मेंबर असतील, गावामध्ये जे काही मोठे मोठे जे काही लोक आहेत त्यांना सल्ला घेऊन आम्ही कामाची यादी तयार करून आणि त्यापर्यंत पोहोचू.
तुमचं नाव?
योगेश प्रभातराव मोरे.